अंतरवाली सराटीत ओबीसींच्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे ओबीसींचे बाबासाहेब बटुळे विठ्ठल तळेकर बाळासाहेब दखने हे उपोषणाला बसले आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या झुंडशाहीला बळी पडून सरकारने ओबीसींवर नांगर फिरू नये वाटप झालेले बोगस दाखले रद्द करण्यात यावेत त्याचबरोबर सरकारनं केलेला मराठा समाजाचा मागास अहवाल ही बोगस असून त्याचे पुन्हा सर्वेक्षण करावे अशा मागण्यांसाठी अंतर्वली सराठीत ओबीसी बांधवांनी उपोषण सुरू केले आहे बाबा मला सांगा की तुमचं आजपासून उपोषण सुरू झालंय नेमकं काय तुमची मागणी आहे आमची मागणी एकच आहे आमची मागणी म्हणजे कोणत्या समाजाची विरोधातली नाही आमची मागणी फक्त जयऱ्यांची विरोधातली आहे कारण ही दादागिरी जी चाललेली आहे हे जी समाजा, समाजा ते निर्माण केलं आहे का तर हे मराठा समाजाने आधी त्याचं मुंगस घालणे त्याला नीटनाटकं आवरले कारण त्याला जितक्या सेव्या त्यात त्याच्यापेक्षा दुप्पट आम्हाला यात आतापर्यंत माझे तरी सत्तावन्न वर्ष माझं वय सत्तावन्न आहे सत्तावन्नमध्ये आतापर्यंत कोण मुख्यमंत्र्याला मंत्र्याला शह देणारा उपोषण करता कोणीच नाही लाखो उपोषण झाले तुम्हाला सांगतो भरपूर त्यांनी ज्याच्या त्याच्या परीने केलेल्या आहेत कोणाला मिळलं असेल कोणाला नसेल मिळ याच्याबद्दल कुठलाही दुमत नाही पण कमीत कमी समाजा समाजात तेट निर्माण होईल आणि समाजाला मुख्यमंत्र्याला घोडे लावणं ला कुठं ओबीसीचे नेत्याला घोडे लावणं अव ला आमदार त्याच्यापेक्षा नाही ठोकर हाडकाचे घोडे सोडायला त्याला घोडा सुटला का तो असं सर्व पण नाही व्हायचं वागले वाग ब्रेन काय मिळून एवढं ध्यान झाला तुम्ही पण आम्हाला ते टेट निर्माण करायचं नाही आम्हाला समाजाला दुखायचं नाही शेवट समाज पाणी पातळीवर गोडी गोंदणी वागलेला आतापर्यंत आणि इथून मुळे पण वागन पण हे माकड समुद्रात टाकल्याशिवाय महाराष्ट्राचा समाज एकूण राहत मिसळत नाही एवढीच माझी विनंती मला नाव हो सांगा तुमचं बाबासाहेब एकनाथ बटुले